बाई, या जॉबवाल्या बाईची काय मज्जा आहे. उठली आणि थोडंसं आवरलं का निघली कामाला. बरं आहे बाई. आणि एक आमचं जीवन आहे, उठ सूट दिवस रात्र नुसतं काम. बाई, कटाळा आला ग या जीवनाचा नुसता.
काय पण म्हणा, ह्या जॉबवाल्या बायकांची लई मजा आहे. काय मस्त सकाळी आवरून जायचं, मस्त टकाटक पर्स पीस, मस्त छान कपडे बिपडे घालून मस्तपैकी बाहेर जाऊन मस्तपैकी नाश्ता करायचा, मस्त वडापाव खाय, समोसा खाय, कोण बघायला नाही काय नाही, पिझ्झा खा, बर्गर खा, काय घेणं नाही देणं नाही. आणि वरून दिवसभर कोणाची किचकिच ऐकायला नको. इथं दिवसभर सगळ्यांचं नुसतं ऐकू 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 फार नको नको होतंय. यांनी म्हणा चहा दे, त्यांनी म्हणा पाणी दे, त्यांनी म्हणा नाश्ता दे, यांनी म्हणा जेवण दे. बरं एवढं करू ना परत सगळे म्हणते तू काय करते दिवसभर, तुला काय काम असते काय. पण ह्या जॉबवाल्यांचं बरं आहे का नाही? मस्त ऑफिसला जायचं, तिथं मस्त दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी आनंद बी, आपण दिवसभर काम केलं त्याचा पगार भेटणार आहे आपल्याला महिन्याच्या शेवटी. इथं आम्हाला काय दिवसभर काम केलं तरी काय याचा पगार आणि काय याचं काय, वरून टोमणेच ऐकायला भेटतात. बरं यांना टोमणे ऐकायला नको कोणाचे. कोणी म्हणतंय तिला काय म्हणू नका बाई, तिला पगार आहे ना, आम्हाला काय कुणी येऊन बोलून जाते. काय जीवन आहे यार. रोज नवनवीन साड्या पण घालायला भेटतात आणि बाहेर जायचं म्हणल्यावर मस्त मेकअप बिकअप करून पण जातात आणि महिन्याचा महिन्याला पगार पण येतोय, त्यामुळं खरेदी करायला तर काही टेन्शनच नाही. इथं आम्हाला एक साडी घेतली का किती वर्ष वर्ष साड्या बघायला भेटतात नाही पेक्षा. बरं सकाळी कामाला गेल्या का दिवसभर घरची काही किचकिच नको, हा कोणाच्या पुढं पुढं करायला नको, काय नको, सगळ्यांचे कपडे धुवा, नको नको झालाय पाहिजे नुसता. बरं एवढं करून बी सगळ्यांनी म्हणायचं परत तू काय करते घरात असं दिवसभर, ती पा ती कशी कामाला जाते. बरं कामाला जाणाऱ्यांना वरून त्यांना वेगळीच किंमत असते घरात, कारण ते पैसे कमवून आणतात ना. आम्हाला काय, आम्ही दिवसभर घरातच असतो, कोण किंमतच देत नाही. बरं वरून घरची काही किचकिच नको काय नको, मस्त दिवसभर निवांत तिथं काम करायचं, संध्याकाळी आलं का दिवसभर काम केल्याचा पगार बी भेटणार आहे, ही पण खुशी असती. आणि इथं आमचे कपडे धुवून भांडे घासू घासू पार हात कामातून गेले, तरी आम्हाला वरून विचारणार काय ग तू काय करते दिवसभर, घरीच तर असती. काय जिंदगी यार, नको नको झालंय पार. बरं पगार येतोय मस्त पैकी, लगेच नवऱ्याला ऑर्डर सोडू शकते ना शनिवार रविवार, ओ मी पैसे देते चला फिरायला. तसं आम्हाला पन्नास वेळा म्हणावं लागत आहे, अहो कुठं जायचं का हो, अहो कुठं जायचं का हो, असे म्हणता म्हणता किती तारखा गेल्या आणि किती आठवडे गेले आणि किती दिवस गेले तपास नाही, पण ते फिरायला जायचं काय वार काय करून आला नाही अजून.
त्यामुळंच बाई जॉबवाल्या बायकांची मजाच असते. एक आमचं आयुष्य आहे, दिवसभर मर मर काम करा, सगळ्यांचे टोमणे ऐका, सगळ्यांचा रुबाब ऐका, आणि तरी काय आमच्या कामात काय बदल नाही, रोजचं तेच रडगाणं. आले बाई एकदाची. काय बाई जीवन आहे, दिवसभर तिथं काम करा आणि आता इथं आल्यावर परत स्वयंपाक करा. हे घरी राहणाऱ्या बायकांचं बरं आहे ना, सकाळी मस्त काम आवरायचं, एकदा काम आवरलं का मस्त निवांत दिवसभर टी व्ही बघत बसायची. हा आणि काय मग काम, आणि डायरेक्ट संध्याकाळी स्वयंपाक करायचा. मस्त जीवन आहे बाई यांचं. आणि दिवसभर टी व्ही बघत्यान आणि वरून फोनवर गप्पा मारायला भेटत आहे, हिला फोन कर तिला फोन कर, मग काय सगळीकडच्या खबरी काढता येतात. आणि वरून शेजारी कुठं भांडणं चाललेले असले तर ते बी खिडकीतून डुकू डुकू बघता येतंय. एक माझं लाईफ आहे, जा दिवसभर काम करा आणि तिथून आलं का परत इथं बी काम करा आणि वरून ते पोरांचा अभ्यास घ्या, तिथली किचकिच ऐका आणि इथं आलं का या घरच्यांची किचकिच ऐका. सकाळी लवकर उठा, सगळ्यांसाठी नाश्ता बनवा, बरं मुलांच्या शाळेला सोडून परत आपलं आवरून कामाला जा, तिथं दिवसभर काम करा आणि तिथून आलं परत इथलं बी काम करा. परत सुट्टीचा दिवस आला का शनिवार रविवार, कुठं माणूस थोडं निवांत होईल नाही ते तर आठवड्याभराचे साठलेले कपडे धुत बसा, परत घरातली साफसफाई ती वेगळीच, कुठं जाळ्या आल्या का त्या झटकीत बसा, असा शनिवार रविवार निघून जातोय. बरं रविवारी कुठं बाहेर जाईल म्हणतोय माणूस, तर भाजीपाला आणा, तो निवडीत बसा, आठवड्याभराची तयारी एकदाच करून ठेवा. यातच चाललंय सगळं. काय जीवन आहे बाई. आणि काय नसते पैसे कमवून तरी काय खर्च व्हायलाच टाईम नाही तर काय पैसे कमवून तरी उपयोग आहे. पण आता काय इलाज नाही, करावंच लागतंय. घरी राहणाऱ्या बायकांचं बरं आहे बाई, मस्त निवांत, एकदा काम उरकलं का निवांत झाले. लय डोकं दुखत आहे, चहा पिऊ वाटलाय पण आता चहा करायचाच कंटाळा आलाय. घरी राहणाऱ्या बायकांचं बरं आहे बाई, दिवसात काही काही बनवून खाना, कधी आपल्या मनाला वाटन तसं.
अच्छा,
इतक्या वेळा चहा करून पेले असते मी घरी, मस्त निवांत असते.
ठीक है.
आता बनवायचाच कंटाळा आलाय, कोण द्यायचं करून. घरी राहणाऱ्या बायकांची मजा आहे बघ काही म्हणा, पण हे आमचं लईच अवघड आहे. नुसता पैसा कमवा आणि तो पैसा खर्चायलाच टाईम नाही. काय जिंदगी बाई, नको नको झालंय पार.